MAN CHOUFER NEWS, आवाज माणदेशाचा. गाळमुक्त धरण गाळयुक्त शिवार योजनेअंतर्गत मागेल त्याला गाळ असा शासनाचा GR असताना राजेवाडी तलावातून गाळ उपसा बंद का करण्यात आला आहे, असा सवाल शेतकऱ्यांनी उपस्थित केला आहे. राज्य शासनाच्या माध्यमातून गाळमुक्त धरण गाळयुक्त शिवार ही योजना सुरू आहे. या योजनेच्या माध्यमातून शेतकऱ्यांची खडकाळ आणि पडीक जमीन आहे, त्या जमिनीमध्ये गाळ दिला जातो. तसा राज्य शासनाच्या माध्यमातून GR पण आहे, तरीही शासनाने गाळ उपसा बंद करून अनेक शेतकऱ्यांना आर्थिक अडचणीत आणले आहे. गाळमुक्त धरण गाळयुक्त शिवार योजना राबवणे याबाबत महाराष्ट्र शासन वृद्ध आणि जलसंधारण विभागाअंतर्गत 16 जानेवारी 2023 रोजी हा निर्णय घेतला होता. ग्रामविकास आणि जलसंधारण विभागाने 6 मे 2017 मध्ये गाळमुक्त धरण आणि गाळयुक्त शिवार ही योजना राबवली होती. मार्च 2019ला ही योजना संपली होती. त्यानंतर 6 मे 2017 मध्ये जो शासन निर्णय घेण्यात आला होता त्यानुसारच ही योजना परत राबवली जात आहे. या योजनेअंतर्गत राजेवाडी तलावातून अनेक शेतकऱ्यांनी रीतसर परवानगी घेऊन माती उपसा सुरू केला होता. या परिसरातील अनेक शेतकऱ्यांनी कर्ज काढून लाखो रुपये खर्च करून माळरानातील खडक फोडून जमिनी तयार केल्या आहेत. परंतु याच परिसरातील ज्यांना एक गुंठाही जमीन नाही अशा विघ्नसंतोषी लोकांनी तक्रारी आणि खोट्या बातम्या देऊन माती उपसा बंद करण्यात आला आहे. ज्या शेतकऱ्यांनी कर्ज काढून लाखो रुपये खर्चून खडकाळ जमीन दुरुस्त केल्या त्या शेतकऱ्यांनी तीव्र नाराजी व्यक्त केली आहे. राजेवाडी तलावातून अनेक शेतकऱ्यांनी माती उपसा करून खडकाळ जमीन दुरुस्त करून बागायती क्षेत्र तयार केले आहे. तर अनेक शेतकऱ्यांनी खडकाळ जमिनीत ब्लास्टिंग, JCB, Poclain आणि ट्रॅक्टरच्या सहाय्याने खर्च केला असून या योजनेमध्ये स्थानिक शेतकरी त्यांच्या शेतामध्ये ते स्वखर्चाने गाळ वाहून नेत होते. गाळ उपसण्याकरिता आवश्यक असलेली यंत्रसामुग्री आणि इंधनावरील खर्च शासनाकडून तसेच CSRच्या माध्यमातून उपलब्ध निधीमधून देण्यात येतो. येथे मात्र शेतकरी स्वखर्चाने गाळ उपसा करीत होते. तरीही शासनाने या योजनेला स्थगिती दिली आहे. तरी संबंधित प्रशासनाने लवकरात लवकर ही बंदी उठवावी अशी मागणी शेतकऱ्यांनी केली आहे. अन्यथा याबाबत तीव्र आंदोलन करण्याचा इशारा देण्यात आला आहे.
महाराष्ट्र शासनाच्या धोरणानुसार गाळमुक्त धरण आणि गाळयुक्त शिवार या योजनेअंतर्गत या ठिकाणी राजेवाडी तलावातून शेतकरी स्वतःच्या खर्चाने गाळ उपसा करून तो आपल्या शेतामध्ये टाकत होते. त्याच्यामुळं त्या योजनेच्यामुळं शेतकऱ्यांचे जे माळरान आहे, दगडाचं रान आहे, ते गाळ टाकल्यामुळं बागायत क्षेत्र होत होतं. त्यामुळं पळसावडे गावचं बागायती किंवा जे स्वावलंबन आहे ते वाढणार होतं. त्याचबरोबर जो गाळ उचलला जाणार आहे राजवाडी धरणातला, त्या धरणामध्ये गाळ उचलल्यामुळं तो पाणीसाठा जो वाढणार आहे त्याचा फायदाही इथल्या 4-5 गावातल्या लोकांना होणार आहे. असं असताना शासना काल परवा एका तथाकथित न्यूज चॅनलला एक बातमी केली की गाळ उपसा, गाळ माती माफिया वगैरे अनेक चुकीच्या पद्धतीने शब्द त्यांनी वापरले. खरी परिस्थिती बघितली तर माती उचलणं हा काय गुन्हा नाही. शेतकरी स्वतःच्या खर्चानं माती उचलून माळरानं बागायत करत असताना, स्वतः स्वावलंबी होण्याच्या दृष्टीनं पुढं जात असताना अशा पद्धतीनं चुकीच्या पद्धतीनं बातमी केल्यामुळं जो गाळ उपसा परवाना जो शेतकऱ्यांना दिला गेला होता तो शासनानं स्थगित केलेला आहे. त्याच्यामुळं आज आता हे क्षेत्र पहा, या ठिकाणी आम्ही रान तयार करणार, म्हणजे हे शेत तयार करायला, खडकाळ शेत तयार करायला साधारण एकरी 2-2, 3-3 लाख रुपये खर्च केलेले आहेत आणि शासनाने परवाने आज बंद केल्यामुळं या ठिकाणी आमचे हे 2 ते 3 लाख रुपये वेस्टेज जाणार आहेत. आम्ही बँकांची कर्ज काढून इकडून तिकडून सावकारांकडून व्याजाने पैसे घेऊन आम्ही ही रानं तयार केलेली आहेत आणि त्याच्यातून आम्ही रानं तयार करून धरणातला गाळ भरणार होतो, परंतु आज शासनानं त्या उपशाला परवानगी बंद केल्यामुळं आमचं शेतकऱ्यांचं खूप मोठ्या प्रमाणावर नुकसान होणार आहे. ह्याच्यामधनं शासनाचं जे धोरण आहे, गाळमुक्त धरण आणि गाळयुक्त शिवार या योजनेला शासनच काळिंबा फासतंय का काय अशी परिस्थिती निर्माण झाली.
माझे नाव श्रीरंग जगन्नाथ शेंडगे, गाव पळसावडे, तालुका माण, जिल्हा सातारा. आज सरकारच्या धोरणानुसार गाळमुक्त धरण आणि गाळमुक्त शिवार या योजनेअंतर्गत शासनानं आम्हाला परमिशन दिलं होतं, पण काही लोकांनी ज्या ज्या लोकांच्या नावावर गुंठा जमीन नाही अशा लोकांनी तक्रारी देऊन हे माती उपसा आमचा बंद केलेला आहे. तरी शासनानं आमचा ह्या विषयावर थोडीशी दखल घ्यावी असं आमचं मत आहे. आणि आज अनेक पत्रकार बाजूचे घेऊन येतात, इथं खोट्या बातम्या दिल्या जातात आणि कुणाच तर वरद असताय असं म्हणलं जातं आहे. ही चुकीचं आहे. शासनाचं धोरण आहे की गाळमुक्त शिवार आणि गाळमुक्त धरण, गाळमुक्त शिवार ही योजना असल्यामुळं शासनानं आम्हाला रीतसर परमिशन मिळावं ही आमची अपेक्षा आहे. आज जमिनी नीट केलेत आम्ही, तर माळाच्या मळ करायचं चाललंय आणि शासनानं परमिशन थांबवलं, हे कशासाठी?
शेंडगे, मी खडक फोडून शेती बनवत आहे.
मुंबईला होतो कामाला म्हणून.
आणि मुंबईला कामाला असल्यामुळे मला 15 दिवस झाला तर मी एक काम करण्यासाठी आलेलो आहे रजेवर. तर आलो तर आता एक माझं रान तयार झालं, पण शासनाची परवानगी नसल्यामुळं बंद झालं. आणि मी कर्ज 3 लाख रुपये काढून बनवलेलं आहे 1 एकर.
मी ॲडव्होकेट विलास चव्हाण, सातारा जिल्हा सचिव, राष्ट्रीय समाज पक्ष. सध्या माझी मिसेस ही चालूला पळसावडे ग्रामपंचायतची सरपंच आहे. आज आपण या पळसावडे गावामध्ये बघितलं तर महाराष्ट्र शासनाचं जे धोरण आहे गाळमुक्त धरण आणि गाळयुक्त शिवार, या माध्यमातून जवळजवळ 350 एकरापेक्षा जास्त शेतकऱ्यांचं क्षेत्र आज या राजेवाडी तलावातून गाळ उपसा करून या ठिकाणी भरण्यात आलेलं आहे. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे जवळपास अजूनही 100 एकर क्षेत्र शेतकऱ्यांनी बँकेचं लोन घेऊन, खाजगी सावकारांच्याकडून किंवा खाजगी त्यांच्या संबंधातून पैसे घेऊन, पै पाहुण्यांचे पैसे घेऊन जवळपास 100 एकर क्षेत्र हे दुरुस्त करून ठेवलेलं आहे गाळ भरण्यासाठी. परंतु दुर्दैवानं मला इथं आज सांगावंसं वाटतंय की त्या शेतकऱ्यांना गाळ भरण्यासाठी या ठिकाणी मोठ्या प्रमाणात विरोध केला जातोय आणि प्रशासनाच्या स्तरावरून हा विरोध केला जातोय. खरं तर या ठिकाणी शेतकऱ्यांचा गाळ भरायला इथं विरोध केला जातोय आणि 2 नंबरचं धंदा इथं सर्रासपणे चालतंय, तिकडं प्रशासनाचं दुर्लक्ष आहे. आमचा सवाल आहे, आम्ही कुठलं 2 नंबरचं धंदा करतोय इथं? आम्ही शेतकऱ्यांची भरण्या भरतोय, शेतकऱ्यांची शेती भरण्याचं काम करतोय या माध्यमातून आणि त्याला विरोध केला जातोय. या गावामध्ये काही विघ्न संतोषी लोक आहेत ज्यांच्या नावावरती एक गुंठाही क्षेत्र नाही, असे लोक कारण नसताना अशा चांगल्या कामाला अडथळा घालण्याचा प्रयत्न करतोय. आम्ही मीडियाच्या माध्यमातून शासनाला सांगू इच्छितो, आम्ही प्रेसच्या माध्यमातून बातम्या दिलेल्या आहेत ग्रामपंचायतच्या माध्यमातून की आम्ही 350 एकराचं क्षेत्र या ठिकाणी शेतकऱ्यांचं भरलेलं आहे, कलेक्टरला निवेदन दिलेलं आहे. आम्हाला सांगितलं जातंय प्रशासनाच्या माध्यमातून की वर्ण आम्हाला दबाव येतोय. वर्ण म्हणजे कुठनं दबाव येतोय? वर्ण दबाव येतोय म्हणजे कुठनं दबाव येतोय? या तालुक्याचे प्रतिनिधींनी आमच्या समोर सांगितलेलं आहे की या शेतकऱ्याची माती भरणी करायला परमिशन द्या. हे गाव आदरणीय जानकर साहेबांचं गाव आहे, माजी मंत्री कॅबिनेट मंत्री महादेवजी जानकर साहेबांचं गाव आहे. जानकर साहेबांना सुद्धा शेतकऱ्यांनी फोन केल्यानंतर जानकर साहेबांनी कलेक्टरला सांगितलेलं आहे, तहसीलदारला सांगितलंय, प्रशासनाला सांगितलंय. मग या गावचे लोकप्रतिनिधी होते, या गावचे कॅबिनेट मंत्री होते, या तालुक्याचे प्रतिनिधींनी सांगितलं तरी सुद्धा प्रशासन माती वाढायला परमिशन देत नाही. मग ह्यांना दबाव येतोय म्हणजे कुठनं दबाव येतोय वरनं? याचं उत्तर शेतकऱ्यांना मिळालं पाहिजे. आम्हाला आमची ठाम भूमिका आहे, या शेतकऱ्यांच्या वरती अन्याय झाला गेला नाही पाहिजे, तात्काळ परमिशन या ठिकाणी दिले गेले पाहिजे. आणि जे विघ्न संतोषी आहेत, जे या शेतकऱ्याची माती भरणी करायला विरोध करतायत त्यांच्यावरती कडक कारवाई शासनाच्या माध्यमातून झाली पाहिजे. आम्ही या ठिकाणी माती वाहतूक करत असताना आमच्या गाड्या अडवल्या जातात, शेतकऱ्यांच्या गाड्या अडवल्या जातात आणि सांगितलं जातंय शेतकऱ्यांचं नुकसान होतंय म्हणून. आम्ही त्यांना सांगितलंय गावच्या माध्यमातून इथं जे जे काय आरोप केले गेलेत, आम्ही या ठिकाणी ग्रामपंचायतची जबाबदारी म्हणून पाऊस पडला, इथं विद्यार्थ्यांना अडचणी आल्या तर पदरचं पैसे काढून आम्ही शाळेला तिथं मुलांना जाण्यासाठी गाड्या दिलेल्या आहेत. रस्त्यावरती चिखल झाला तर ग्रामपंचायतच्या माध्यमातून आणि हे जे कोण शेतकरी लोक माती ओढतायत त्यांचे पैसे काढून आम्ही रोड धुण्याचं काम केलेलं आहे. इथं ग्रामपंचायत स्तरावरती एकही तक्रार नाही, परंतु काही लोक कारण नसताना शेतकऱ्याच्या गाड्या अडवून पैसे मागण्याची भूमिका यांनी घेतलेली आहे. यांच्यावरती खरं तर ॲस्ट्रॉशनचा गुन्हा, खंडणीचा गुन्हा दाखल केला पाहिजे, कारण ही शासनाच्या योजनेच्या आड येऊन हे शेतकऱ्यांना त्रास द्यायला लागलेत. माझं म्हणणं आहे की या मंत्रिमंडळामधील काय मंत्री असतील, या मंत्र्यांनी ह्याच्यात लक्ष घालणं गरजेचं आहे, कलेक्टरने लक्ष घालणं गरजेचं आहे आणि ह्याच्यामध्ये जो कोण दोषी आढळून येईल त्यांच्यावरती गुन्हा नोंद झाला पाहिजे. या ठिकाणी महाराष्ट्र शासनानं तुम्ही योजना निर्माण करता गाळमुक्त धरण आणि गाळयुक्त शिवार म्हणून, आणि मग त्याच योजनेतनं पळसवड्यातनं ज्या वेळेला माती उचलली जाते त्यावेळेला तिथं विरोध का केला जातोय, हा आमचा सवाल आहे तुम्हाला. या ठिकाणी तुम्ही अधिकारी येऊन, तुमचे तहसील कार्यालयातला अधिकारी येऊन, सर्व अधिकारी येऊन इथं पाहणी करा. तुम्हाला त्याच्यामध्ये जर काय दोष आढळला तर त्याच्यावरती कारवाई करा तुम्ही, आमची मागणी आहे ती. परंतु जाणीवपूर्वक जर तुम्ही शेतकऱ्याला जर तुम्ही त्रास द्यायची भूमिकेतनं उतरला तर येणाऱ्या कालावधीमध्ये तीव्र आंदोलन आम्हाला छेडावं लागेल.
MAN CHOUFER NEWS संपादक बापूसाहेब मिसाळ, वरकुटे, मलवडी. मान चौफेर न्यूज, आवाज माणदेशाचा.